मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे.
बोल ना तू.
तू बोल ना.
तू बोल ना.
बरं. Hello friends, welcome to Prageet World. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर छानशी आजची पण सकाळ झालेली आहे, मस्त मॉर्निंग. आणि त्यानंतर आम्ही मस्त असा नाश्ता केला. तर तो म्हणजे आज आप्पे बनवले होते आणि आप्प्यांसोबत चटणी बनवायची होती पण नाही बनवली. तर आपला जो सॉस असतो आणि मायोनीज याच्यासोबतच आम्ही ट्राय केला तर छान लागलं. तर कधी कधी असंच बनवत जाऊ म्हटलं आप्पे पण. जास्त म्हणजे पहिलं जास्त नव्हते बनवायची, पण आता थोडंसं फ्रिक्वेन्सी आहे जी ती वाढवेल. आणि त्यानंतर मग आम्ही टियाला घेऊन गार्डनमध्ये, आता कालपासूनचं आमचं रुटीन झालं आहे. तुम्ही जर कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर कालचा व्हिडिओ पहा, म्हणजे कळेल तुम्हाला. आता गार्डनचं रुटीन झालं आहे. सो आता टियाला रोज गार्डनमध्ये घेऊन जाणार आहे मी सकाळी सकाळीच, मेन म्हणजे इव्हिनिंगला नाही तर सकाळी घेऊन जाणार आहे. आणि तर आता मस्त गार्डनला पण जाऊन आलो आहे. आणि आता आल्यानंतर टियाने थोडेसे आप्पे खाल्ले. खाल्ले का तू आप्पे? आप्पे खाल्ले का सांग ना.
खाल्ले.
आवडले का? कसे झाले होते?
मस्त छान झाले होते.
मस्त छान झाले होते आप्पे. तर आल्यानंतर खाल्ले. आणि काल पण म्हटली की आल्या आल्या म्हणते आता स्वतःहून की मम्मी दूध दे किंवा भूक लागली आहे जेवायला दे, खायला दे. तर थोडंसं तसं म्हणजे घरातल्या घरात कसं तेवढं तिचं खेळणं होत नाही आणि घरात दुसरी पण कुठली माणसं नाही आहेत जेणेकरून तिला थोडंफार टाईम द्यायला. फक्त मी एक ते एकच असते पूर्ण दिवसभर. आणि बाहेर नेलं म्हणजे लहान मुलांना मग थोडं तेवढंच टाईम मिळतो की वेगळ्या वातावरणामध्ये पण. घरामध्ये कसं कोणीच नसल्यामुळे मग तसं होतं. सो तिला घेऊन जात असते मी आता. तर अशा प्रकारे मग आता आप्पे तिने थोडे जर ठेवले असेल तर मी तुम्हाला दाखवते. छान झाले ते आप्पे, आता बऱ्याच दिवसांनी केले होते. तर आप्पे झाले होते आणि टियाने अजून ठेवले 2-3, ते काय खाल्लेले नाही आहेत तिने, छान झाले होते पण. तर आता नंतर येताना मग गार्डनमधून थोडीशी फुलं पण घेऊन आली मी आणि देवांना पण वाहिली मस्त व्हाईट कलरची स्वस्तिकची फुलं. काल पण आणली होती मी, पण काल तिने 2-3च मिळाली आणि ते पण तिने टाकून दिली. तर आज मिळाली थोडीशी जास्त, तर ते मी आज देवांना वाहिलेली आहे.
आणि जेव्हा आपण देवांना फुले वाहतो ना तर खूप प्रसन्न आणि भारी वाटतं. पण रोज रोज फुलं काही बाहेरून पण विकत घेणं होत नाही, तर कधी कधी मग आणतात, कधी काही असेल तर मग तीच 2-4 दिवस पुरवली जातात, किंवा मग कधी असंच गार्डनमधून किंवा कधी काही सण असेल तेव्हा आणलेली तीच शिल्लक राहिलेली तीच फुलं, असं चालतं. एखाद्या वेळेस नसतात पण देवांना फुलं, कधी कधी असतात, जसं होईल. पण आता माझा विचार चालू आहे की असं 1-2 फुलांचे मी आता कुंडीमध्येच रोप लावणार आहे मस्त, जेणेकरून आपलं आपलं घरी फुलं होतील. एक 5-6 जरी रोजची मिळाले तरी तेवढंच छान वाटेल. तर तसं नाही तर मग मी शोधत आहे, किंवा मग आता बघू संडेला जर मिळालं कुठं झाड मस्त फुलांचं तर मग फुलांचं झाडच घेऊन येईन घरी आणि मी मस्त असं रोप लावणार आहे कुंडीमध्ये. आपलं आपलं घरची फुले देवांना पण छान वाटेल आणि मेन म्हणजे मला पण प्रसन्न वाटेल. तर असं चालू आहे आणि आता पुढे काय होईल ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर चला आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळची म्हणजे आता थोड्या वेळाने
मी आणि संजय थोडे मॅडम बोलून दे ना मालिता.
बोल
हॅलो संजय का मी
बस. तर आता ना रात्रीचा स्वयंपाकाची तयारी चालू आहे आमची.
चालू आहे ती आता.
हा टियाचं पण चालू आहे. टिया म्हणते मी भांडी घासते, ती तिचं आवरते तिकडं. तर आज आम्ही मस्त अशी पनीरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी पनीर आणलेलं आहे आणि कालच ते वाटाण्याच्या शेंगा घेऊन आले होते, तर वाटाणे पण आम्ही सोलून ठेवले. तर हे बघा भरपूर असे वाटाणे आहेत, 2 किलो.
काय मार्ग टाक.
हा राहू दे राहू दे, 2 किलो वाटाणे आहेत. तर 2 किलो वाटाणे आता आणलेत त्यांनी, पण एवढे सगळे लागणार नाही, थोडेच लागणार आहेत, बाकीचे मग असेच खायचेत नंतर. तर आता आम्ही मस्त अशी पनीरची भाजी बनवणार आहेत. त्यासाठी मी इथे टोमॅटोची प्युरी काढून ठेवली आहे. कणिक पण माझं मळून झालं आहे. माझा विचार चालू होता की आज रोटी बनवावी, पण रोटी मी फर्स्ट टाईमच बनवणार. सो म्हटलं आता नको, नंतर अजून कधीतरी बनवता येईल. तर आज मी बनवणार आहे मस्त असा लच्छा पराठा आणि त्यासोबत पनीरची भाजी. असा आमचा आजचा रात्रीचा मेनू आहे. तर चला आपण तयारीला लागूया पटपट, काय काय बनवणार आहे ते.
मी असं पुसापाक बनवते ह्याच्यात.
आणि आज तुम्हाला कळणार आहे की मी रोज जेव्हा सकाळ संध्याकाळ स्वयंपाक बनवते ना, तेव्हा माझा स्वयंपाक बनवताना मला कोण कोण हेल्प करते ते दिसेल तुम्हाला.
इथे येत आहे, इथे येत आहे, इथे येत आहे.
हां टियाचे. तर दोघांचं जेवण बनवायचे आम्हाला. तर मोठे मोठे 3 कांदे घेतलेत मी, 3 कांदे मी कट करून घेणार आहे आता. आणि टोमॅटोची तर प्युरी बनवून झाली आहे. बाकीचे मसाले पण मी साईडला काढून ठेवलेत, काय काय लागतात ते. टिया तू काय करते सांग,
मी स्वयंपाक बनवते.
काय बनवते?
हिमा बनवते, ही मम्मीला जेवायला बनवते.
मम्मीला जेवायला बनवते. काय बनवते त्याचं नाव सांगायचं असतं ग.
काय बनवते तू?
आज तरी टिया आमची थोडीशी लांब आहे, पलीकडच्या साईडला आहे, गॅस माझ्या समोर आहे आणि टिया थोडीशी पलीकडे आहे, कारण ती म्हणली मी भांडे घासते आधी, तिचं चालू आहे तिकडे काय ना काय भांडे घेणं सगळं.
मी आधी जेव्हा जेव्हा पनीरची भाजी बनवली तेव्हा मी कांदा पण फ्राय करायची आणि कांदा म्हणजे फ्राय करून बारीक करून म्हणजे कांदा टोमॅटोची प्युरी करून नंतर टाकायचे. पण मी आज डायरेक्टली कांदा बारीक कट करून घालणार आहे. थोडीशी म्हणजे आजची भाजी पनीरची भाजी आहे ती वेगळी असणार आहे.
अजून दे पाणी, अजून दे.
चला कढई गरम करायला ठेवली आणि गरम झाल्यानंतर 2 बटरचे क्यूब टाकलेत. त्यानंतर हे खडे मसाले होते माझ्याकडे 2-3 ते घातलेत. यामध्ये तेजपत्ता, लवंग आणि काळी मिरी एवढं होतं तर तेच घातले आणि नंतर बारीक कट केलेला कांदा घातलेला आहे आणि कांदा चांगला यामध्ये मी फ्राय करून घेणार आहे. तर इकडे कांदा माझा फ्राय होतोय तोपर्यंत मी वाटाणे पण चांगले गरम करून घेणार आहे. तर थोडंसं तूप घातले आणि तुपामध्ये म्हणजे फ्राय करत आहे. तर एक 5 मिनिटासाठीच फ्राय करायचे, खूप जास्त पण नाही करणार आहे. नॉर्मली फ्राय करून घ्यायचे वाटाणे. ते वाटाणे आता लगेच काढून घेतलेत आणि यामध्येच मी पनीरचे छोटे छोटे तुकडे बनवले होते. तर अशा प्रकारे बघा छोटे छोटे साईजचे तुकडे बनवलेत. छोटेच तुकडे बनवले म्हणजे कसं छान वाटतं, त्यामुळे मी छोट्या साईजचे केलेले आहेत. तर असे तुकडे यामध्ये फ्राय करून घेत आहे. याच्यामध्ये पण थोडंसं तूप घातलेले आणि तुपामध्येच चांगले फ्राय करून घ्यायचे. हे पण एक 5 ते 7 मिनिटासाठी चांगले फ्राय करून घ्यायचे आणि चांगले फ्राय झाले की लगेच हे पण काढून घेणार आहे आणि त्यानंतरच भाजीमध्ये घालायचे. तुपामध्ये जर थोडेसे फ्राय केले ना तर एक वेगळीच टेस्ट लागते पनीरला पण. सो अशा पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. बरेच जण अजून काही वेगळ्या पद्धती वापरत असतील, पण मी अशा पद्धतीनेच नॉर्मली फ्राय करून घेते आणि त्यानंतर भाजीमध्ये घालत असते. कांदा लालसर झाल्यानंतर आता त्यामध्ये टोमॅटोची प्युरी घातली आहे. तर ही प्युरी बनवताना मी यामध्ये 2 टोमॅटो, थोडासा लसूण आणि थोडीशी अद्रकची पेस्टसुद्धा घातली होती आणि अशा प्रकारे ही प्युरी बनवली होती. तर ती आता यामध्ये घालून घेतली आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. पाणी घातल्यामुळे थोडंसं शिजतं पण व्यवस्थित आणि हे 10 मिनिटासाठी असंच शिजण्यासाठी ठेवून द्यायचे. पाण्याचं प्रमाण म्हणजे आपल्याला भाजी जास्त पातळ करायची आहे की जास्त ग्रेव्ही ठेवायची यानुसार आपण कमी जास्त करायचं आहे. 5 ते 10 मिनिट शिजून झाल्यानंतर यामध्ये मी लगेच आता मसालेसुद्धा घालून घेणार आहे. तर मसाल्यामध्ये किचन किंग मसाला घातला आहे. पनीरचा तुम्ही कुठलाही मसाला पण वापरू शकता. त्यानंतर थोडंसं लाल तिखट, थोडीशी किंचित हळद घालायची आहे, चवीनुसार आपल्या मीठ घालायचं आहे आणि अजून तुम्हाला जर कुठले मसाले आवडत असतील तर ते पण घालायचे आणि धने जिरेची पूड. अशा प्रकारे मी एवढे मसाले घातलेले आहेत आणि कलरसाठी मी थोडीशी बेडगी मिरची घातलेली आहे, कारण जे लाल तिखट होतं ते खूप आधीचं होतं, त्याला जास्त कलर येत नाही. सो मी बेडगी मिरचीचा वापर केला आहे. ते ऑप्शनल आहे, घालायचे असेल तर घालू शकता, पण छान भाजी होण्यासाठी आणि भाजी दिसण्यासाठी सुद्धा बेडगी मिरचीचा वापर केला आहे. अशा प्रकारे सगळे मसाले घालून झाल्यानंतर एकदा परत व्यवस्थित हलवून घेतले आणि अजून परत 5 मिनिटे शिजायला ठेवलेलं आहे. 5 मिनिटे शिजून झाल्यानंतर यामध्ये मी जे वटाणे फ्राय केले होते तर ते यामध्ये घालून घेणार आहे.
आणि हे वाटाणे घालून झाल्यानंतर यामध्ये लगेच मी पनीरचे क्यूब पण घालणार आहे. तर अशा प्रकारे भाजी आपली अजून 5 मिनिटे शिजू द्यायची. तर अशा प्रकारे बघा, आता सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर आता मी याच्यामध्ये जास्त पनीर घातलेत, कारण जास्त पनीर आवडतात आम्हाला सगळ्यांनाच आणि टिया पण खाते. तर आता इकडे भाजी शिजत आहे तोपर्यंत मी इकडे आता लच्छा पराठा बनवून घेणार आहे. नॉर्मली जशी आपण चपाती लाटतो तर तशी चपाती आधी लाटून घ्यायची आणि त्यानंतर असं पूर्ण चपातीला सगळीकडून तूप लावायचं आहे, स्प्रेड करायचे. तुपाच्या ऐवजी बटर वापरू शकता किंवा कधी तेलही वापरू शकता, तुमच्यावर आहे. त्यानंतर बघा, जसं तुम्हाला व्हिडिओ दाखवते तशा प्रकारे एकाआड एक असं करून पूर्ण असं चपातीला फोल्ड करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याचाच असा गोल बनवायचा आहे. तर खूप साधी आणि सोपी पद्धत आहे आणि आपल्याला पण खाण्यासाठी वेगळं लागतं. तर मस्त असं कधी कधी लच्छा पराठा तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. त्यानंतर आता हे पूर्ण मी लाटून घेते. परत आपण चपाती जशी लाटतो तशा प्रकारे सेम थोडंसं पीठ टाकून लाटायचं आहे. तूप जेव्हा लावताल त्याच्यानंतर थोडंसं पीठ पण त्याच्यावरती टाकायचं आणि नंतरच असं फोल्ड करायचे. अशा प्रकारे लच्छा पराठा आपला तयार झालेला आहे आणि हा आता नंतर भाजण्यासाठी टाकलेला आहे, तर भाजून घ्यायचा. अशा प्रकारे खूप छान लागते टेस्ट, वेगळं तुम्ही पण बनवू शकता. याच्यामध्ये थोडेफार कधी मसाले पण घालू शकता, थोडीशी कोथिंबीर. आणि अशा प्रकारे बनवल्यानंतर लहान मुलांना पण खायला दिल्यानंतर ते पण खूप आवडीने खातात. मी आमच्या टियासाठी बनवला होता आणि टियाला पण दिला होता, तर तिने पण खूप आवडीने खाल्ला. पण आता मस्त अशी झणझणीत भाजी बनवलेली आहे, म्हणून मी नॉर्मलीच फक्त तूप घालून असे लच्छा पराठे बनवत आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आणि बघा, टिया तुम्हाला दिसत असेल माझ्या पलीकडंच आहे, <laughs> इथेच असते ती, इथंच लुडबुड लुडबुड चालू होती तिची, सगळं पीठ सांड हे ते करत होती. पण तिला खाली बस म्हटलं ते पण ऐकत नव्हती. पण चला, लहान मुलांना घेऊन आहेत मुलं म्हणल्यानंतर लहान मुलांना घेऊन आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. तर अशा प्रकारे मी सगळे पराठे बनवून घेतले आहेत. पराठा भाजताना सुद्धा मी तुपाचाच वापर केलेला आहे. म्हणजे सेम तुम्ही तसंच भाजताना पण बटर, तेल तुमच्याकडे जे काही असेल त्यानुसार तुम्ही भाजू शकता. तर आता छान पराठे पण भाजल्यानंतर तुम्हाला दाखवते की किती मस्त असे लेअर पडतात आणि खायला पण एकदम अप्रतिम अशी टेस्ट येते. तर नक्कीच ट्राय करा. तुम्हाला कसं वाटलं ते पण मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सुद्धा सांगा. तर फायनली माझे सगळे लच्छा पराठा आणि भाजी बनवून झालेली आहे. आता आपण प्रदीप येण्याची वाट पाहणार आहोत. तर हे बघा, इथं मस्त असे आपले लच्छा पराठे बनवून झालेले आहेत. तर बघा, असे एकदम छान लेअर्स पडतात आणि छान लागतो पराठा. तर असं तुम्ही बनवू शकता. मी थोडेसे छोटे छोटेच बनवले आणि आज मी कसा बनवला आहे ना स्वयंपाक माझा मला माहिती आहे, कारण टियाना आज खूप खूप मध्ये मध्ये करते. बघा अजून पण बघा, हे बघा, हे कसं चालू आहे इथं बघा. सगळा किचन ओटा आमचा खराब झाला आहे, सगळे तिथले भांडे काढलेत आणि इथं सगळा पसारा केला, तर सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आता आम्हाला आवरून. आधी आम्हाला सगळं आवरून घ्यायचं पटपट. आता सगळं आमचं आता मस्त असं बनवून झालं.
प्रदीप आले का?
हां हो.
प्रदीप आले का? बर बर.
मस्त गरमागरम स्वयंपाक बनवून झाला. लवकर आली तर ठीक आहे, गरमागरम खायला भेटेल, पण वेळ लागेल त्यांना थोडा थोडा लेट निघालेत आज. सो बघूया आता. हा पण बघा एकदम मस्त असा लेयर्सवाला पराठा झाला आहे गरमागरम. हे बघा. चला आता ठेवून देते पटकन सगळं. आता पटपट मी सगळं आवरून घेते, मग ते आल्यानंतर त्यांना विचारूया कसं झालंय, मग ते सांगतीलच, तेव्हा तुम्हाला पण कळेल. So stay tune.
Hello बाई, आणि बनवते.
पोळते पोळते पोळते.
कशाने केला?
बरं बंद करते तो.
भाजी बनवते. मला करू दे, मला मला करू दे ना, मला करू दे ना, मला भाजी घासायचं ना.
तो कोणाचा म्हणजे?
पुन्हा नाही खायचं मला गाव. मला गोळी दे पेटी. कधी कधी बघ, माझी जागा नाही का मला दे माणसं.
पडायचंय का परत तुला? नीट उभं राहायचं ना मग.
आमचं जेवण झालंय. तर काय खाल्लं तुम्ही? चपाती खाल्ली का पराठा?
काय माहिती काय होतं, लच्छा पराठा होता म्हणे.
आवडला का नाही मग?
हो.
हं?
हो.
छान झालता का?
हो.
टिया, तुला आवडला का ग?
आवडले.
काय करायला मग आता टिया?
एवढं भाजी खात होते ना गाडा.
नीट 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 बोलायचं, नीट.
हॅलो.
No no no.
पोळताय पोळताय तुला, हात टाकू नको, पोळतोय ते.
दे मला, दे.
काय खायचं सांग ना तुला.
हे मग खाते.
पोळताय. हा थांब ना, हे करूया असे करायला.
चला आता हे बनवले वाटाणे मस्त गरम.
मला मला खायचं, मला खायचं, मला करू दे, मला मला.
पोळत आहे तुला, तुला तू छोटा बेबी आहेस बघ, ते हात लाव, पोळत आहे.
चला तर हा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतोय. भेटूच्या उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 करते.
Bye bye.
See you.
Bye.
Bye.